श्री क्षेत्र गहिनीनाथगडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 25 रोजी श्री क्षेत्र गहिनीनाथगड येथून संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे निघण्यासाठी मार्गस्थ झाला होता. या दिंडी सोहळ्याचे जामखेड शहरात आगमन होताच शहरातील तपनेश्वर भागात ठिकठिकाणी वारकऱ्यांना नागरिकांनी फळे, चहा, बिस्किटे, औषधे आणि पाणी वाटपची व्यवस्था केली होती. याच अनुषंगाने फिनोलेक्स इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड व शीतल ट्रेडर्स यांच्या वतीने पालखी सोहळ्यातील शेतकऱ्यांसाठी काठ्या व पिशव्या वाटप करण्यात आल्या. यावेळी फिनोलेक्स पाईप कंपनीचे दादासाहेब गडाख तसेच शीतल ट्रेडर्सचे संचालक उमाकांत आंदुरे, शीतल कलेक्शनचे संचालक सागर आंदुरे, दादा आंदुरे, गणेश मासाळ, महेश मासाळ, गणेश सुरवशे, संजय राऊत, कपिल माने आणि शीतल कलेक्शनचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंपळनेरवरून आलेलो आहेत. भाऊंच्या दिंडीमध्ये आम्ही गहिनाथगडावरून प्रवास करीत आहेत. आता आम्ही जामखेडमध्ये आहोत. आम्ही आता पंढरपूरच्या दिशेने निघालो आहोत. पक्ष कंपनीने आम्हाला पिशवी दिलेली आहे आणि शीतल ने आम्हाला पिशवी दिली आहे आणि फिनोलेक्स कंपनीने आम्हाला काठी वगैरे आमचं स्वागत या जामखेड ठिकाणी केलेलं आहे आणि पुढील प्रवास आम्ही पंढरीला करत आहोत. पिशवी आणि एक काठी दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानत आहोत आणि पुढील प्रवास आमचा चालू करत आहोत.
श्री क्षेत्र गहिनीनाथगड ते पंढरपूर असा जामखेड तालुक्यातून नव्हे ह्या पंचक्रोशीतून जाणारा आज सर्वात मोठा दिंडी सोहळा या ठिकाणाहून आज प्रस्थान होत आहे. तर आपण फिनोलेक्स पाईपच्या वतीने काय सेवा या वारकऱ्यांची घडावी या उद्देशाने आणि काय काय द्यावं?
फिनोलेक्स पाईप आणि शीतल ट्रेडर्स यांच्यामार्फत आम्ही आज वारकऱ्यांच्या जी सामग्री असते ती व्यवस्थित राहावं यासाठी आम्ही बॅग आणलेल्या आहेत. त्याचं साधारण 2000 बॅगांचं आम्ही आज वाटप करणार आहोत. त्यानंतर जे वृद्ध आहेत ज्यांना चालण्यासाठी त्रास होतो त्यांच्यासाठी आम्ही 500 काठ्यांचं वाटप करणार आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून फिनोलेक्स पाईप हे पूर्ण महाराष्ट्रातनं जिथं जिथं वारकरी जातात त्यांच्यासाठी ह्या गोष्टी उपलब्ध करून देतं. आता सध्याही आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या दिंड्या आहेत त्यांच्यासाठी वाटप केलेलं आहे.
संत वामनभाऊ पालखी सोहळा हा जामखेड शहरामध्ये आज येत आहे. तर मी सर्व वारकरी भक्तांचे जामखेड नगरीमध्ये स्वागत करत आहे. तसेच फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड व शीतल ट्रेडर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथे वारकऱ्यांसाठी बॅग व वयस्कर वारकऱ्यांसाठी काठी वाटप असा हा वितरण सोहळा ठेवलेला आहे. तसेच मी कंपनीचे आणि शीतल ट्रेडर्सचेही आभार मानतो.